ठाणेकरांनी अनेक वर्षापासून स्वप्न पाहिलेली मेट्रो अखेर प्रत्यक्षात धावण्यास सज्ज झाली आहे. शहरातील वाढत्या लोकसंख्येमुळे आणि घोडबंदर रोडवरील प्रचंड वाहतूक कोंडीमुळे ठाणेकरांचे हाल होत होते. या समस्येवर कायमस्वरूपी उपाय म्हणून उभी राहिलेली मेट्रो फोर ए आता प्रवासासाठी सिद्ध झाली असून घटस्थापनेच्या मुहूर्तावर म्हणजेच सोमवार बावीस सप्टेंबर रोजी तिची पहिली ऐतिहासिक ट्रायल रन पार पडणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत हिरवा झेंडा दाखवत या प्रकल्पाला सुरुवात होईल. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात प्रहार न्यूज लाईव्ह. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून बत्तीस पूर्णांक तीन किमी लांबीच्या वडाळा ठाणे कासार वडवली या मेट्रो फोर कॉरिडॉरचे काम वेगाने सुरू आहे. या मुख्य मार्गासोबतच गायमुख पर्यंतचा दोन पूर्णांक सात किमी लांबीचा विस्तार मेट्रो फोर ए या नावाने विकसित केला जात आहे. कॅडबरी जंक्शन ते गायमुख हा दहा पूर्णांक पाच किमीचा महत्त्वाचा टप्पा आता पूर्णत्वाच्या जवळ आला आहे. ट्रायल रन आणि आवश्यक सुरक्षा मंजुरीनंतर वर्षाअखेरीस प्रवाशांसाठी हा टप्पा सुरू होईल अशी अधिकृत अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. या क्षणाचा उल्लेख करताना परिवहन मंत्री आणि ठाण्याचे आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलंय की मी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी अनेक वर्षापासून ठाण्यासाठी मेट्रोची मागणी लावून धरली होती. पूर्वीच्या सरकारकडून ठाण्यात मेट्रो व्यवहार्य ठरणार नाही असं मत आलं होतं. त्यावेळी आम्ही पुणे मुंबई तुपाशी तर ठाणे का उपाशी असा सवाल केला होता. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मेट्रोची प्रतिकृती भेट देऊन ठाण्यासाठी मेट्रोची विनंती करण्यात आली. त्यांनी ती मान्य केली आणि पुढे पालकमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी सातत्यानं या प्रकल्पाचा पाठपुरावा केला. सरनाईक म्हणाले, आज देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकल्पाचा पाया रचला आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यावर कळस चढवला. त्यामुळे आज ठाणेकरांना ही मेट्रो धावताना दिसत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रसंगी सांगितलं की वीस वर्षापूर्वी आम्ही ठाण्यासाठी मेट्रोची मागणी करत आंदोलन केलं होतं. त्यावेळी आम्हाला निलंबित व्हावं लागलं होतं. त्या आंदोलनाचे फळ म्हणजे आज ही मेट्रो प्रत्यक्षात साकारली आहे. त्यामुळे ठाणेकरांना आता आरामदायी प्रवासाची नवी सोय उपलब्ध होईल. ट्रायल रनसाठी निश्चित झालेली दहा स्टेशन कोणती आहेत ते पाहूयात. Cadbury junction, Majiwada, Kapurbawdi, Manpada, Tikku Jiniwadi, Dongripada, Vijay garden, Kasar Wadavali, Gavhanpada, Gaimukh या स्टेशन्सच्या मार्गिकेमुळे घोडबंदर रोडवरील प्रचंड कोंडी कमी होईल आणि प्रवाशांचा प्रवास अधिक जलद, सोयीस्कर आणि सुरक्षित होईल. आता पाहूया ठाण्याच्या मेट्रोचे आगामी टप्पे कोणते आहेत ते. कासार वडवली ते कॅडबरी जंक्शन हा पहिला भाग डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू होईल अशी अपेक्षा आहे. त्यानंतर दोन हजार सव्वीस मध्ये कॅडबरी जंक्शन ते गांधीनगर आणि दोन हजार सत्तावीस मध्ये वडाळा हा अंतिम टप्पा पूर्ण होईल. दरम्यान ग्रीन लाईन फोर ए चे नव्वद टक्के काम पूर्ण झालं असून या वर्षाअखेरीस तो प्रवाशांसाठी उपलब्ध होईल. मेट्रोच्या या धावण्याने ठाणेकरांचा अनेक दशकांचा संघर्ष फळास आला आहे. शहरातील लोकांना प्रचंड वाहतूक कोंडीतून सुटका मिळणार असून दैनंदिन प्रवासाचा ताण कमी होईल. ही केवळ वाहतूक सुविधा नाही तर ठाण्याच्या आधुनिकतेकडे नेणारा नवा अध्याय ठरणार आहे. त्यामुळे आता ठाणेकरांनी मेट्रो हा केवळ शब्द नाही तर एक प्रत्यक्ष अनुभव होणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.